आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं समाज कल्याण क्षेत्रात कार्य करणाऱ्या नोंदणीकृत स्वयंसेवी संस्था आणि उल्लेखनीय कार्य करणारे समाजसेवक आणि व्यक्तींना दरवर्षी विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. सन 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात देण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार, संत रविदास पुरस्कार, शाहू फुले आंबेडकर पारितोषिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार या विविध पुरस्कारांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर विविध पुरस्काराची जाहिरात आणि अर्जाचा नमुना शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग https://sjsa.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. सन 2023 ते 24 या पुरस्कारासाठी पात्रतेचा कालावधी हा दिनांक 1 जानेवारी 2023 ते दिनांक 31 डिसेंबर 2023 असा विचारात घेतला जाणार आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडून देण्यात येणारे पुरस्कार: डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 51 समाजसेवक व्यक्ती आणि 10 संस्थांना देण्यात येतो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार 25 समाजसेवक व्यक्ती आणि 6 संस्थांना देण्यात येतो. पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड पुरस्कार एक व्यक्ती आणि एक संस्था यांना देण्यात येतो. संत रविदास पुरस्कार एक व्यक्ती आणि एक संस्था यांना देण्यात येतो. शाहू फुले आंबेडकर पारितोषिक हा मानाचा पुरस्कार 6 महसूल विभागातील प्रत्येकी 2 याप्रमाणे 12 संस्थांना देण्यात येतो. प्रत्येकी रुपये 7.50 लाख, सन्मानपत्र, मानपत्रासाठी चांदीचा स्क्रोल, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय प्रावीण्य पुरस्कार हा महसूल 6 विभागातील प्रत्येकी 3 यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय याप्रमाणे 18 संस्थांना देण्यात येतो. हा पुरस्कार राज्यस्तरीय असून प्रथम 5 लक्ष, द्वितीय 2 लक्ष आणि उत्कृष्ट ठरलेल्या संस्थेस 1 लक्ष रुपये देण्यात येणार आहेत. सदर पुरस्कारासाठी व्यक्तींकरिता वयाची अट पुरुषांची 50 वर्षांची असून महिलांसाठी 40 वर्ष आहे. संस्थेनं समाज कल्याण क्षेत्रात किमान 10 वर्ष उल्लेखनीय कार्य केलेलं असावं. संबंधित संस्थेविरुद्ध किंवा व्यक्तीविरुद्ध फौजदारी गुन्हा किंवा दंडात्मक कार्यवाही झालेली नसावी. समाज कल्याण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या इच्छुकांनी या पुरस्कारासाठी 15 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत परिपूर्ण अर्ज भरून आणि अर्जामध्ये नमूद करण्यात आलेल्या कागदपत्रांसह प्रस्ताव सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, सोलापूर या ठिकाणी सादर करावा, असं आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्रीमती सुलोचना सोनवणे यांनी केलंय.